नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा Aruna's Recipes या यूट्यूब चॅनेलला आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर मंडळी, आपण आज बनवणार आहोत छान असं पटकन बनणारी रेसिपी. आपण अशा सोप्याच रेसिपी घेऊन आलेलो आहे आणि वेगवेगळ्या पण काहीतरी वेगळं काहीतरी घेऊन येते. तर खरंच आपलं सर्वांचं सहकार्य खूप मोलाचं आहे माझ्यासाठी. तर आपण आज सोपे सोपे रेसिपी बनवूया. चमचमीत झणझणीत असं सुक्क चिकन बनवायचं आहे आपल्याला. आणि मंडळी, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला बिलकुल विसरायचा नाही, कारण मी एक तुमच्या फॅमिलीतले आहे आणि तुम्ही पण मला फॅमिलीसारखं खूप असं सहकार्य करताय. तर शेवटपर्यंत आपला व्हिडिओ नक्की बघा. मी छान अशी तुम्हाला सुक्क चिकन ही रेसिपी बनवून दाखवते. तर चला चला करूया सुरुवात आपण सुक्क चिकन करण्यासाठी. तर इथे पहा, मी 300 ग्रॅम चिकन आणलेले आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतलंय, कारण चिकन असो मटन असो एकच पाण्याने धुवायचं. जास्त पाण्याने धुतल्यावर त्याची जरा चव निघून जाते थोडीशी. तर त्यासाठी मी इथे एक पाण्याने छान असं चिकन धुवून घेतलंय पहा. आणि त्यामध्ये आता आपण घालणार आहोत धना पावडर 1 चमचा. पहा चमचा छोटा आहे मसाल्यातला डब्यातला आपला. तर आणि थोडा अर्धा चमचा आपण इथे पहा हळद घेणार आहोत. आणि त्याच 1 चमच्याने आपण मीठ घालणार आहोत. तर पहा, हे आपण छान असं मिक्स करून घेऊयात. मीठ असं पूर्ण चिकनला लागलं ना तर चिकन खूप छान टेस्ट येते चिकनला आणि मुरतं मीठ त्यात मग. आणि हे आपल्याला 15 ते 20 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. आता आपण लगेच याला शिजायला नाही टाकणार आहोत, 15-20 मिनिट ठेवून देऊयात. तर पहा, इथे मी आपल्याला चिकनला जे साहित्य लागणार आहे ते साहित्य घेतलेलं आहे. आपल्याला जास्त काहीच वापरायचं नाही, कारण मी रेसिपी एकदम सोप्या पद्धतीच्या टाकते. तर इथे आपल्याला पहा, एक मी मोठा कांदा घेतलेला आहे, एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. पहा तुम्ही, खूप बारीक चिरलेला कांदा. कोथिंबीर बारीक चिरून घेतली, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय आणि थोडंसं खोबरं, लसूण आणि अद्रकचे म्हणजे एक तुकडा बारीक करून घेतलाय. तर इथे पहा, आपल्याला खोबरं वगैरे असं भाजून वगैरे नाही घ्यायचंय, कच्चंच खोबरं वापरायचंय आपल्याला. तुमच्याकडे खोबऱ्याचा किस असला तरी तुम्ही तो वापरू शकता. माझ्याकडे किस नाही अवेलेबल, त्यामुळे मी खोबरं कापून घेतलंय आणि लसूण खोबरं थोडं अद्रक टाकलंय आणि त्यात वाटण्यासाठी थोडी कोथिंबीर टाकायची आपल्याला. पुदिना असला तर तुम्ही पुदिना पण वापरू शकता, पुदिन्याने तर छानच होतं. माझ्याकडे आज पुदिना नाहीये. चला तर आपण मग आता बारीक करून घेऊयात. चला तर आपल्या इथे छान अर्धा तासाचं चिकन मुरलेलं आहे पहा, आणि ग्रेव्ही पण आपण करून घेतली. तर चला आपण कुकर तापायला ठेवलाय आता, त्यात टाकूया आपण 2 चमचे तेल. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे आणि तेल असं कुकरला चव बाजूने फिरवून घ्यायचं, म्हणजे चिकन मटन वगैरे आहे ना त्याला चिकटत नाही असं पहा. हे असं फिरवून घ्यायचं. छान आपलं तेल तापलेलं आहे.
त्यात आपण टाकणार आहोत बघा बारीक चिरलेला कांदा. थोडासाच कांदा टाकायचा आपल्याला, नंतर आपल्याला परत कांदा लागणार आहे. इथे छान असा आपला कांदा परतलेला आहे. त्यात आपण आता एक पेस्ट केलेली एक दीड चमचा टाकूयात. एक चमचा टाकली मी इथे. तर इथे पहा कांदा आणि लसूण खोबरं छान अशी पेस्ट आपली परतलेली आहे पहा. त्यात आपण टाकणार आहोत चिकन. तर पहा मी अर्धा तास मुरून घेतलेलं आहे चिकन चांगलं. चांगलं हलवून घेऊया. आणि चिकनला शक्यतो अंगचं पाणी सुटेपर्यंत पाणी टाकायचं नाही, टाकायचं असलं तरी झाकण ठेवायचं वरती. मी तुम्हाला दाखवते आता. चांगलं परतून घ्यायचं चिकन, झाकण ठेवून परतून घ्यायचं चांगलं. छान असं आपलं चिकन परतलेलं आहे, त्याला पाणी पण सुटलंय बघा थोडंसं. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावर थोडं झाकण ठेवणार आहोत. झाकणात पाणी गरम करायला ठेवणार आहे आपण त्यात. ते पहा मी पाणी गरम करायला ठेवलंय. ते पाणी गरम केलेलं घातलं ना छान चव येते. इथे पहा आपलं छान पाणी गरम झालेलं आहे. आपण आता पाणी खाली घेऊयात आणि एकदा चिकन हलवून घ्यायचंय आपल्याला. हे पहा छान पाणी सुटलंय, पाहू शकता चिकनचा पूर्ण कलर चेंज झालाय. कारण आपण असं पाणी सुटत चिकन जर परतलं ना बघा चिकनचा पूर्ण कलर लालसर कलर असा दिसत नाही. बघा छान कलर आलाय त्याला. तर त्यात आपण टाकणार आहोत आता आपण गरम केलेलं पाणी. छान असं आपलं चिकन उकळलेलं आहे. आता आपण त्याला कुकरवर एक शिट्टी करून घेऊयात, कारण आपल्याला बनवायचंय सुक्क चिकन, त्यामुळे जास्त शिजून द्यायचं नाही त्याला. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर थंड होईपर्यंत आपण इथे पहा मी आता सुक्कं चिकन करायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी इथे मी थोडा चिकन मसाला घेतलेला आहे. पहा चिकन मसाला, इथे आपला घरगुती मसाला, थोडं मीठ घेतले, हळद घेतली, पेस्ट केलेली आणि कांदा टोमॅटो. तर आपण बाहेरचं जास्त काहीच वापरणार नाही, असं सोप्या पद्धतीने ज्या आपल्या घरात अवेलेबल वस्तू आहेत त्या वस्तूमध्ये आपल्याला जे काही बनवायचे ते बनवायचे पहा. तर आपण आता सुकं चिकन करूया. तर पहा इथे कढई तापाय ठेवून मी तर तेल टाकलेलं आहे कढईत आणि चांगलं आपलं तेल तापलेलं आहे बघा कडकडीत असं. तर आपण त्यामध्ये प्रथम घालूयात बारीक चिरलेला कांदा. आणि चिकन सुकं करायचं आपल्याला म्हटल्यावर थोडंसं तेल आपण जास्त घालायचंय. तुम्ही कसं तेल खाता तुमच्या आवडीप्रमाणे घाला, पण थोडं जास्त टाकल्यावर छान लागतं चिकन. पहा आपण कांदा एकदम बारीक चिरून घेतला होता, त्यामुळे पटकन असा तो ब्राऊन झालाय. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो.
आपली एकदम सोपी पद्धत आहे, जास्त वेळ लागत नाही, काही नाही, पटकन असं बनवता येतं. अगदी आपण घाईत असलो तरी पण बनवू शकतो. तर आपण पहा इथे टोमॅटो टाकलाय आणि टोमॅटोला मऊ होण्यासाठी ना आपण एक गॅस मीडियम फ्लेमवर ठेवणार आहोत आणि त्यावर झाकण ठेवायचं आपल्याला, म्हणजे पटकन टोमॅटो मऊ होईल आपला. तर पहा छान असा आपला टोमॅटो मऊ झालेला आहे. एक 2 मिनिटं मी झाकण ठेवलं होतं त्यावर. आता आपण त्यामध्ये थोडीशी पेस्ट टाकणार आहोत, एक चमचावर. हे बघा आपला पोहे खायचा चमचा आहे, तो एक चमचावर पेस्ट टाकायची आपल्याला आणि हलवून घ्यायचे. पहा छान असं परतलेलं आहे आपला कांदा, टोमॅटो आणि पेस्ट टाकली होती आपण. तर त्यात आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तुम्ही मसाले तिखट कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घाला. मी ते प्रथम चिकन मसाला टाकलाय पहा. त्यानंतर हा आपला घरगुती मसाला आहे. थोडीशी हळद घालायची आहे, कारण हळद आपण भाजीत पण टाकलेली आहे. थोडीशी हळद घालायची आहे आणि थोडीशी धना पावडर घालून घेऊयात आपण. हे पहा थोडीशी टाकायची धना पावडर पण. पहा छान असं आपलं चिकन शिजलेलं आहे. छान बघा, आपल्याला नुसतं चिकन चिकन घ्यायचंय, कारण आपल्याला सुक्कं चिकन बनवायचंय. पहा इथे छान आपला मसाला परतलेला आहे. आता आपण त्याच्यात टाकणार आहोत हे चिकन. त्यामध्ये पाणी टाकायची काहीच गरज नाही. छान असं परतून घेऊया त्याला. आपण त्यामध्ये थोडं मीठ घालणार आहे, कारण मीठ आपण आळणी रस्सा साईडला ठेवलेला आहे, त्यामुळं त्यात थोडं मीठ घालायचंय आपल्याला. त्यावर आपण छान हिरवी कोथिंबीर टाकणार आहोत. पहा छान दिसतंय आपलं चिकन, वास पण चांगला खमंग वास येतोय. चमचमीत असं आपलं छान सुक्कं चिकन केलेलं आहे आपण. सुक्कं चिकन झालंय पहा. तर आपली रेसिपी नक्की ट्राय करत जा. खूप सोप्या पद्धतीत मी तुम्हाला म्हणजे मी सांगते आणि मटेरियल पण खूप कमी वापरतोय आपण. मटेरियल पण असं नाही की बाजारातून हे आण ते आण, जे आपल्याला घरात अवेलेबल असतं तेच मटेरियल आपण वापरतोय. आणि पहा इथे तर आपलं खूप छान असं सुक्कं चिकन तयार झाले. पहा दिसत असेल तुम्हाला कढईत बघा.
मस्त असं चिकन झाले. तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटेल आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघत जा. इथं हे पहा, आपलं चिकन रेडी झालेलं आहे. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा की चिकन कसं झालंय ते. आणि आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर बनवून पहा आपलं हे सुक्कं चिकन आणि सगळ्यांनी खूप छान अशा कमेंट करा. काही प्रॉब्लेम आला तर मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करीन. आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला व्हिडिओ पूर्ण बघा आणि असंच सहकार्य, तुमचा आशीर्वाद राहू द्या. धन्यवाद.